हॅलो नमस्कार सखींनो, उज्ज्वलाच किचन कट्ट्यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज भाद्रपद बैलपोळा आहे. आमच्या गावचा पण हा पोळा असतो. त्यासाठी आपण आता बैलांची पूजा करणार आहोत. हे पहा, आता आपण हा चौरंग घेतलेला आहे, त्यावर आता लाल कापड अंथरणार आहोत. पूजा कशी करायची हे पहा. चौरंगावर लाल कापड ठेवलेलं आहे. आता आपण पूजेला सुरुवात करतोय. पहिले गहू ठेवायचे.
स्किप कर.
बोलू नका. हे पहा, असे गहू ठेवायचे आहेत. गहू ठेवून झालेले आहे. आता बैल ठेवायचे आहेत आपल्याला.
एक मिनिट.
हळदी कुंकू लावून झालेले आहे. आता तांदूळ अक्षदा व्हायच्या बैलांना. आता शिंगामध्ये घालून घेऊया आपण ते. आता फुलं वाहून घेऊ. आता आपण गोड नैवेद्य ठेवून घेऊया. आता पोळ्यासाठी आपल्याला स्वयंपाक करायचा आहे, तर मग स्वयंपाक झाल्यावर आपण नैवेद्य ठेवूया. आता साखर ठेवलेली आहे. आता दिवा लावून घेऊ. अगरबत्ती लावून घ्यायची, दिवा लावून घ्यायचा. आपली बैलांची पूजा अशा प्रकारे आपल्या बैलांची पूजा केली जाते. हे पहा, आपण आता नैवेद्य ठेवलेला आहे बाप्पासाठी, बैलांसाठी. हॅलो नमस्कार सखींनो, उज्ज्वलाच किचन कट्ट्यामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण मटकी बटाट्याची भाजी बनवणार आहोत सुकी पुरी बरोबर खाण्यासाठी. त्यासाठी बघा, हे बटाटे, मोड आलेली मटकी. आता प्रथम आपण काय करणार आहोत, कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तेल घालून घेऊया. आता तेल गरम झालं की मोहरी घालून घेऊ. जिरं घालूया. ते दोन्ही चांगलं तडतडून देऊया.
जिरं मोहरी तडतडली की कांदा लसूण मसाला घालूया 2 चमचे. माझा घरचा घरगुती मसाला आहे तो घातला अर्धा चमचे. हळद घातली आहे पाव चमचा. हे सर्व छान परतून घेऊया मसाला आणि मग बटाटे घालून घेऊया. बटाटे चांगले परतून घेऊया आपण आणि मग मटकी घालून घेऊ. मटकी पण चांगली परतून घ्यायची आहे. एखादा मिनिटभर मटकी परतून घेऊया. मटकी आपली चांगली परतून झाली. 1 मिनिटभर मी मटकी परतून घेतली आहे. मग पाणी घालूया. चवीनुसार मीठ घालून घेऊ. मटकी आता शिजून देऊया. हे पहा, आपल्या मटकीला शिजून 5-7 मिनिटं झालेले आहे. मटकी शिजली का पाहूया. नाही अजून, बटाटे पण नाही शिजलेले. त्यात आपण आता कोथिंबीर घालून घेऊया. एकदम साध्या सोप्या पद्धतीने करतोय ही मटकी आपण, पण ती खूप छान लागते टेस्ट. अशी करून बघा एकदा आणि तुम्हाला जर आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यात थोडा शेंगदाण्याचा कूट घालूया आपण. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि अजून 5-6 मिनिटं तरी लागतील, शिजून देऊया. हे पहा, आपली मटकी तयार झालेली आहे आणि दुसरीकडे आपण शिरा पण बनवून घेतलेला आहे. आता आपण पुऱ्या बनवणार आहोत. हे पहा, आपण आता पुऱ्या तळून घेणार आहोत. प्रथम आपण कुरडई तळून घेऊया. तेल तापलेले आहे. सर्व कुरडया मी असेच तळून घेते आता. हे पहा, आपली कुरडई झालेली आहे.
आता पुऱ्या तळून घेणार आहोत आपण. हे पहा, पुऱ्या काढून घेते मी आता. पुऱ्या झालेल्या आहेत आपल्या. आता सर्व पुऱ्या मी अशीच तळून घेते आता. हे पहा, आपण बैल पोळ्यासाठी हे सर्व पदार्थ केलेले आहे. भात, मटकी, शिरा, पुरी आणि कुरडई.